दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीतील कामठी ते नागपूर रोडवरील खैरी येथील न्यू शान ए पंजाब लॉजमधील रूम नंबर 101 मध्ये आरोपी तारिक परवेज वल्द मोहम्मद खुर्शीद, राहणार इस्माईलपुरा कामठी, बिलाल नागानी वल्द मोहम्मद खुर्शीद, राहणार इस्माईलपुरा कामठी, बिलाल नागानी मोहम्मद अनिस नागानी, राहणार डॉक्टर शेख बुनकर कॉलनी व मोहम्मद अमान वल्द मोहम्मद रफिक अहमद, राहणार इस्माईलपुरा कामठी हे अंमली पदार्थ MD powder 46 ग्राम 72 मिलीग्राम विक्रीकरिता घेऊन आले होते. पोलिसांनी रेड कार्यवाही करून आरोपीच्या ताब्यातून 46 ग्राम 72 मिलीग्राम MD powder, अंदाजे किंमत 2,33,600 रुपये, वेगवेगळ्या कंपनीचे पाच मोबाईल फोन, अंदाजे किंमत 51,000 रुपये, एक सुझुकी ॲक्सेस दुचाकी मोपेड वाहन क्रमांक MH 40 CV 2624, अंदाजे किंमत 1 लाख रुपये, सुझुकी बर्कमॅन मोपेड वाहन क्रमांक MH 40 DA 7456, अंदाजे किंमत 1 लाख रुपये व इतर साहित्य असा एकूण 4,85,720 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध NDPS act अन्वये गुन्हा नोंदवून पोलीस पुढील तपास करीत आहे. ही यशस्वी कार्यवाही पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल, सहाय्यक पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, पोलीस उपायुक्त निकेतन कदम, सहाय्यक पोलीस उपायुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव, पोलीस उपनिरीक्षक विकास तिडके, विलास देवगडे, नरेश खरगवान, अफाक, रोशन डाखोरे, फिरोज शेख, नितेश नवघडे, राहुल वाघमारे, आकाश टेकाम यांनी पार पाडली.